अरे कोणाच्या नादी लागत तू? अरे चाल चाल नका हे करू, चाल निघ. हा माझ्या नादी लागतोय जाल्याच्या.
ए, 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 काय चाल?
काय काय झालं डिग्या आणि येऊ घ्या. अहो याक्या फाटक्यात त्याच दातच आत घातली.
ए पण दात पडले असतील आणि त्याचे.
मग काय मी बघत बसू काय त्याला? फेकून दिला रपक्या साईडला.
अरे पण कोणाला मारलं?
वा अरे वा वाघ
कोणाचे गेले दातात? वाघ? अरे बाप, खरंच का काय?
अरे बाप काय खरंच का काय? मग काय खोटं सांगतो का काय? हे दिसतंय का मागून फाटलेलं? हे इथं बघ, इथं बघ किती दात लागले. इथं दात गुतला का?
हा,
अशी मारली त्याच्या योग्या दाढीच आहे ना सगळं बचाळच आत गेलं त्याच.
खरंच मारलं होय वाघ?
मग
बाबो काय डेरिंग बाजे भाऊ झाल्या.
मग डेअरिंग बाजच आहे.
तसे ते 50ची पेल्यावर तो डेअरी माझा
हा आता नव्हतं प्यालेलो येड्या फुकण्या.
पेल्याला नाही तो नीट बोलू राहिला, तुला कळत का नाही रे?
मग ह्याला काही बोलत आहे राव. वाघ मारलाय मी, वाघ पळून गेला तो आयुष्यात आपल्या गावात येणार नाही.
खरंच
हा माझ्यासारखी कामगिरी ना कोणी करू बी शकत नाही बरं का. डिग्या उग्या.
लय लय बेकार झाला भाऊ झाल्या.
हा आपण लय डेंजर आहे. चला माग चला नीट.
चल. हा
हा लई यायला लागले आज.
हा नाही रोगराईचे धरते ना.
चल येऊ घ्या चल. सांग सांग हा पुढाऱ्यांना सांग, नुसते कपडे घालून बसती तिथं. मी कसा आहे सांग, माझ्या बद्दल सांग. हा टपक्यात सांग लगेच. अरे बघतो का टपुरे डोळे सांग ना.
काय झालंय? फडफडकम करून काय झालंय काय सांग?
अहो रानात आहे ना त्यांच्या वाघ आला होता, तिने वाघ मारलाय धपाधप.
मग हा नाद ना करू आपला.
कोणचा कोणचा वाघ? देवराम वाघ.
दोन पायाचा नाही हो, चार पायाचा.
असो आता नाक्याचा वाघ.
वाघ मारलाय.
हा
पेलेला आहे काय?
नाही नाही,
हेच वास घेऊन बघा बरं आबा, पेलेला आहे काय?
बघा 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 बघा.
आम्ही घेतलाय वाचते तर.
अ डेपुटी पेलेले बिलेले नाही बरं का आपण. तुम्हाला वास कुठे घेता?
खरंच नाही प्यायला नाही ना?
नाही खरंच नाही प्याला.
पेलेलं बिलेलं नाही आपण. तुम्हाला खरं सांगू का डेपुटी? खरं अण्णा विश्वास ठेवा माझ्याकडे.
हा
असं काय बघता हे असं करता परत.
अरे मग सांग ना.
थांबा. असं वाघ धावून आला का खापक्यास माझ्याकडं, मी अशी चिप उचलली, अशी उचलली का म्हणजे फाडक्यास मारली.
हा हा इकडे तोंडात हाणशील आमच्या, लांबून हाण. मग
अहो सांगतोय नीट ऐका ना. अशी उचलली का अशी फाडक्यास मारली, त्याचे दात पडले, ते दात परत दातापाशी आलता, परत रिटर्न फेकून दिला आपण.
हा हा
हा
हे बा आता हाणं त्याचं ऐका तुम्ही.
अहो, आवाज ऐकलाय मी.
अहो आम्ही पाहिलंय वाघाचा आवाज येत होता आणि मारित
मग
अरे खरं डेपुटी याची चड्डी फाटलेली इथून आणि चड्डी फाटलेला आहे.
होता, कपडे पण खराब झाले मागून.
हे काय हे काय?
असा डेंजर कुस्ती खेळलो तुम्हाला काय सांगू डेपुटी.
हा हा
असा धरला बक्क्याच टाकला खाली त्याला.
होय अण्णा.
हे असं झालं असन बरं का.
नाही नाही डेपुटी केलं बी असं ना त्यांनी, शर्ट फाटलेला, चड्डी फाटलेली.
काय ऐका ना, काय झालं बरं का? हा डेपुटी, काय झालं? अहो आपल्या गावात ना पूर्वी खरंच झालेलं आहे बरं का. सर्जा पैलवान होता, हे असे दोंड मोठाल्या मांड्या.
हा होता होता होता.
आणि काय व्हायचं, गावात वाघ यायचा, कोणाचे बकर पळव, कोणाचं पारडू पळव, कोणाची शिर्डी पळव, असं करायचं. शेवटी वैतागलं भाऊ गाव. पण एक दिवस त्याने काय केलं, रातभर जागला, पाळत ठेवली सर्जा पैलवान. वाघ आल्यावर जे वाघ आला धरला, वाघ असं कुस्ती खेळला. डेपुटी शपथ द्यावा शपथ, खोटं नाही सांगत. आणि कुस्ती खेळल्यावर त्यांनी वाघ पळून लावला भो.
हा हे खरे.
आणि मग डेपुटी गावात सरपंच, डेपुटी, नंतर काय तलाठी सगळे जमले आणि त्यांनी सत्कार केला. एवढा भारी सत्कार, चांदीचा थाळा, आणि मग काय त्याची मिरवणूक त्या सर्जा. एक गाड्याले भो डेपुटी, खरं पूर्वी गाड्याले हो.
अण्णा तुम्ही याचं काय ऐकता? मी ऐकलेलं आहे त्या सर्जेराव पाहिलं, पण त्यो कुठं आणि ह्यो कुठं जाल्या. हा मला नाही खरं वाटत आहे.
नाही नाही डेपुटी, नाही नाही डेपुटी, हे तसा यंगरटेच आहे बरं का, यंगरटेच आहे ते.
अहो जाऊ दे आबा, यांना कुठं किंमत आहे गावच्या माणसाची. माझी जर किंमत असती तर सत्कार केला असता, पण डेपुटी जर नसतं ते वाघाचा असं शेपूट धरला असतं ना, शेपूट, तर काय सांगू तुम्हाला वाघांना बी तुम्ही ना ढोल ताशा लावल्या असतील, मिरवणूक काढली असते अख्ख्या गावाला, वरून बोर्ड छापले असते, बॅनर छापले असते, आणि भले मोठ्या हॉटेलमध्ये तुम्ही त्यांचा सत्कार केला असता. आमच्या गरीबाचं कोण करायचंय?
पण मलाही वाटत बरं का डेपुटी, हे सगळे सांगत आहेत ना, म्हणले ह्यो खरं असन राव. हा, आणि मग काय करू आपण आहे ना, जालूचा करून टाकू सत्कार, जाऊन द्या.
डेपुटी
ए जाल्या गोर गरीब काय बुक काहीतरी बनवतो रे. बघ तुला सत्कारच पाहिजे ना. हे बघ तो विश्वास ठेवतो आणि तो याचा सत्कार करून टाकू.
हो करून टाकू.
एक काम कर रे, घरी जाय आपल्या तिथं हिच्याकडून शाल आणि एक नारळ घेऊन ये, आणि तू काय कर हार घेऊन ये जा.
हा आणतो.
ए मोठा आण चांगला हार टवटवीत माणूस कसा आहे बघ.
सत्कार आम्ही करणार, आम्ही आणू आमच्या परीनं, तू नको आरडू.
नाही करू करू.
पण जाल्या
ज्याला
हा
आईला बरं झालं गावातलं संकट दूर लावलं बघ.
हो डेपुटी, तुम्हाला दुसरं कारण सांगू का मी काय केलं ते?
हा काय?
अहो तो वाघ असा समोर धावून आला का, मी खापक्यास हात घातला त्याच्या आताडे आताडे वाढायला.
हा हा कुठं? आतमध्ये?
हा, पण त्याने तोंड असं किविलवाणी केलं रे, मी सोडून दिला, गेला तो माग.
हा मग दात कोण पाडले त्याचे?
हा जाऊ दे आता
किवलं नाही तोंड केलं म्हणतो.
त्याला फार बोळक केलं का तो?
काय. हा बोळ का केला.
अरे कुठे घेऊन चाललो तुम्ही?
अहो ते जालूनी वाज पळून लावला ना त्याच्या रानातला
कोणी
जाल्यानी. मग तेव्हा डेपुटी म्हणे आपले नारळ.
ते जाल्या झुलत असतो कायम त्यो.
हा हा तोच.
अरे काय म्हणतो तू, अरे कुत्रा आणायची लायकी नाही त्याची, तू वाघ पळून लावला त्यांनी
अहो, ऐकलं आम्ही, मी होतो येऊ देवा आता.
आणि त्याचा सत्कार कोण करू राहिले?
डेपुटी अण्णा आबा
यांना काही कळत का नाही कोणाचा सत्कार कराव? हा बेवड्याचा कुठं सत्कार असतो काय?
मला म्हणले बा आता आपण आज केला असेल तिने श्याम मामा काहीतरी.
चल बरं तू डेपुटीला सांगतो तुम्ही कोणाचा सत्कार करायला लागले तुम्ही.
हो डेपुटी, कसा आणला याने डुप्लिकेट हार?
अरे डुप्लिकेट हारवाले, प्लॅस्टिकचा हारलाय माग असतो त्या खऱ्या फुलापेक्षा. किंवा हारलंय चांगला, आता सध्या याच हे चालू आहे, येडे करू नको.
हा हा
लय भारी हार आणलाय तो.
दोरे लोंबत येत.
अरे
आणला का
अयो हार बी आहे का?
हा निसर्ग.
भाऊ? तो मित्रांनी बघ काय काम केलंय आणि तू हिंड गाव भर येडे.
हा
काय डेपुटी तुम्ही बी त्याचा सत्कार करायला नाही का? नारळ शालन घेऊन. हा काय काम केलंय कोणी पाहिलं?
अरे कामच तसं केलं, गावातून वाघ लावलाय.
तुम्ही डोळ्यांनी पाहिलं का?
ए श्याम्या, तू जळू नको बर का माझ्यावर, जळतो डेपुटी हो.
भैया दोघ जण होते ना.
तुला का वास आला का डोळ्याला? तुझ्या धूर दिसला कुठं?
कुठं?
हा काही बोलतो काय खरं नाही डेपुटी याचं.
ए
यांनी कशाला वाघ पण मागच्या तुम्हाला माहिती आहे ना, त्या सदाभाऊच्या घरात कुत्रं शिरलेलं होतं, पण गडी काय म्हणला, वाघ ये मी आणलाय आणि धरून आणला आणि गोणी चोड. काय होतं कुत्रं?
बाबा, ह्या जाल्याचा भरोसा नाही. घरात जाऊन कुत्रं का व्हायना भरून आणलं, आपण पळत होतो, सांगता येत नाही. एखाद दिवस केला असेल आणि हे पोरं घालतो सांगते का काय त्यांनी बघितलंय. तू गप बस, सत्कार करू दे त्याचा.
नका शाल वायाला घालू तुम्ही डेपुटी, एक श्रीफळ कशाला वाया घालता?
अरे तुझा मित्र आहे, माझ्यासारखं जर एखादा मित्र झाला असता ना तर मी स्वतः कौतुक केलं असतं. जळका मित्र आहे तू.
अहो, बरोबर आहे डेपुटी, ते जळतोय मायावर जळकुटिया. अरे तुला माहित आहे का, साधी मांजर आली ना असा पाय लावून पळतो उंदरासारखा. घरबुड्या हे जाले ना डेपुटी, लय डेरिंग बाजे, तुम्हाला माहित नाही.
ए बुळबुळ माय पलीकडे उभा राह. आणि काय म्हणला तू?
काय म्हणलं?
काय म्हणला तू? पळकुटी आहे?
हा मग,
अरे त्यापेक्षा चांगला डेअरिंग माझंच आहे मी. हा
अरे मग का म्हणून वाघ मारला नाही?
ए वाद घालायचा का सत्कार करायचा आहे?
नाही नाही, सत्कार करा ना डेपुटी.
हा मग बस ना गप. अण्णा हे तुम्ही शाल घाला.
हा हा
हा
अहो डेपुटी इथं
हा इथं इथं
मग इथं
ग्रामपंचायत इथं या मोठ्या माणसाचा सत्कार हो राहिला तुमचा. ए फोटो घे रे पलीकडून जाऊन.
सत्कार आहे ना, सत्कार हो राहिला ना.
इथं नाही, त्याला डीजे लावा सत्काराला आणि हॉटेल बुक करा त्याच्यासाठी.
हा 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 तिथूनच घे असा ये तू मध्ये ये, चल तू मध्ये ये, ये मध्ये ये अण्णा ते.
सत्कार घे, सत्कार घे, ये इकडं ये.
हा घाला चला.
घालते मला कळत नाही श्रीफळ शाल काही कळा ना मला.
ए गप ना, तोंड गप कर ना थोडं.
हे घे फोटो घे.
हा हा आबा द्या नारळ तुम्ही.
असाच शूर हो, असाच ब्रेव हो.
हा हा हे हात लावा.
हार घाला हार.
टाळ्या वाज ना टाळ्या.
ए, घे ना फोटो, सेल्फी काढ.
ए फोटो घे, सेल्फी घे. हा ओके, आले आले ओके.
त्याचं तोंड बघा, त्याचं तोंड बघा, घाऱ्या डोळ्यावानी झाले.
बघ जळणारे जळत असते तर आता हे सगळं व्यवस्थित ठेवून दे.
राहू द्या, मला नका सांगू ते.
काय तो मित्र आहे रे, बसा.
वास आला का डेपुटी तुम्हाला? बाजूने ते गेला असेल त्यो.
जाऊ दे, जळत असते. काही म्हणा अण्णा, चांगलं काम केलंय. मी म्हणतो मी जर तहसीलला गेलो तर साहेबाला सगळं सांगणार आहे की आमच्या गावातला वाघ पळून लावलं.
डेपुटी तुम्ही दोन शब्द बोलले नाही, माझ्याविषयी दोन शब्द कौतुक करायचं ना राव.
तो काय सेवापुरती सोहळा होता काय? हा हे हसू नको. अरे गावात सगळ्याला माहिती तू कसा आहे, काय शब्द बोलायचो याची. वाघ पेटवून लावला, सत्कार झाला. आता
आहेच ना तू शूर.
डेपुटी अण्णा, डेपुटी अहो याने हुसकीला वाघ माझ्या घरात घुसलाय.
काय रे
नाही नाही येऊ शकत ना डेपुटी देव, मी त्याचे ना दात पाडलेत.
हा दादा पाडलं त्याच्या तो दादा पाडल्याला तो वाघ येतो, सगळं रक्त बंबाल तोंड सगळं भरलेलं झालं.
हा
तू चल चला चला चला.
तू कुठे आहे तुझ्या घरी?
वेळ आली, वेळ आली आता.
थांबा ना.
अरे चल तेवढं लावू तू, चल.
अहो नको ना डेपुटी, त्याचे दात पाडलेले आहेत राव.
चला अरे अरे तुला बघितलं तरी पळून जाईल.
अरे बाबा.
घरात घुसलाय तो.
तो खाली बघितलं का वाकून ते
याला काय उचलून घ्यायचं का आता? उचलून यायला.
नाही नाही, त्याचा सूर बघा.
चला बाबा,
अरे चला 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 चला.
अहो नको ना डेपुटी, ऐका ना. डेपुटी आहे, डेपुटी ऐक ना.
ए
अरे ते वाघ काढायचा माझ्या घरातला, चल ना बाबा.
चल ना, थांब ना, ऐक माझं, ऐका ना डेपुटी.
अरे तो म्हणाला वाघ उचकेला, दे ना उचकून येऊ.
नको डेपुटी, तू खरा वाघ असला ना मला मारीन ती.
का खरा वाघ म्हणजे मग अशी कोणता ऊस केला तो?
खरं नाही बघ, खोटा वाघ आहे काय बाबा?
हा, मी मोगाने यांच्या वावरात गेलो, मी आगत होतो आणि कळत येईन म्हणून मी वाघाचं नाटक केलं, ते माझ्या सगळं अंगलात आलं.
अरे काय खोटं बोलत तू, वाघ मारला म्हटला होता ना तू.
अरे योग्या, ते भाऊ काय म्हणतोय, तो वावरात गेला संडासला आणि तुम्ही आले म्हणून ते नाटक केलं.
हा, नाटक केलं.
अरे मग माझ्या घरातला वाघ कोण काढी आता?
नाटक केलं तर मग
सत्कार करतो, सत्कार.
नको नको नको, तुम्ही त्या वन खात्याला फोन करा, त्यांना बोलून घ्या तुम्ही.
अरे कशाला मग खोटा बात्या मारितो रे?
अरे किती नालायक आहे तू. मला म्हणला डेप्युटीने जर वाघ मारला असता त्याचा सत्कार केला असता, बॅनर लावले असते. हा सत्कारासाठी एवढं हे केलं, नाटक केलं तो.
घ्या काढून शालन त्याचं ते.
हा आणि हे दोन जोडीला त्याला दे इकडे, दे आणि इकडे ते नारळ ते.
अरे त्या माझा
तो हरी ना यो. आणि नारळ दे इकडे, पुढे नारळ नारळ अरे हे आपल्या घरी नारळ दे. आणि हे बाबड तोडीन तू असं जर परत नाटक केलं तर. हा
मी म्हणलं तुम्हाला खोटारडा आहे तू. मग
आता तो घरातला वाघ कसा काढायचा?
माझ्या घरातला वाघ नाही नाही, मला माहिती होतं हे खोटारडा आहे म्हणून मी आपलं त्याच्यामुळे याचं खोटं बाहेर यायसाठी पळत पळत आलो होतो.
तू म्हणाल वाघ उचलाय. मग नाटक केलं होतं तो.
हा, याला बुगडं पाडायसाठी.
हा
किती रे तू
ठीक आहे, नाही काय नाही लागत आहे.
मी किती हे जरा याला तुम्ही चोपा धरून याला.
वाघ पकडला वाघ पोटात टाकायला पाहिजे.
डेपुटी नारळ द्या ना, मी खोबरं खाईन.
ऐका ऐका ऐका, चाल भाई इकडं चाल.
ते थांब, काय मानाच्या आयला काय खोटं खोटं नाटक केलं रे तू.
तो कशाला केलं मग खोटं? हा
तुला दाखवलंच नाही माझं.
हा मग कसं काय दे कोण भाऊ तो सत्कार मला एकट्याचा? अरे मला बी सोबत घ्यायचं ना, दोघांचा सत्कार झाला असता, काय फरक पडला असता?
तू आधी येऊन कानात सांगायचं ना माया, मग नेलं असतं मी तुला.
असं ना, आता पुढच्या वेळेस ध्यानात ठेव, एकट्याने कुठली गोष्ट केली ना पचायची नाही भाऊ तुला.
आणि तू कुठं पचून द्यायचं आहे रोज माझं टुमणं लावशील.
चल मग.
पावसात तिच्या आई लावली ताप केला बोलाय पावसाने लय सीन केला गाड्या हो. तिच्या आई लावलं.
हळू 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 हळू.
नाही नाही नाही, अरे पावसाने लय वैताग केला हो. बस श्यामा बस. I I I O. A deputy नामदेवा
या बाहेर.
या राव या या.
या या या.
पाऊस चालू झाला,
लय सीन झाला. आम्ही काय भिजत आलो या काय नाही
बाहेर कोण बसला? चला ना मग.
आता वरनं होईल ते सगळे.
बरे बस भाऊ यायला ते हे बोललं झाले.
अरे चला ना आतमध्ये.
भरलेले डेप्युटी सगळी.
कापडवली कापडवली झाले जरा बस.
हा
हे आखाड पाळ्याचा पाऊस चालूच राहतोय. हा पण बरं झालं यंदा पाऊस नाही झालं, बरं गेलं.
हा हा तेवढं आहे, पेरण्याला आला लवकर.
झालं भाऊ आता तर नको नकोच केलं त्यांनी. मध्ये ऊन पडलं का लगेच पाळी, ऊन पडलं का पाळी, असं झालंय आता सगळं.
हा पण पेरण्या
आणि ह्यो पाऊस गरजेचा बी होता. फवारे मारून झाले सोयाबीनला. आता थोडं सोयाबीनला झटका बसला होता फवाऱ्याचा.
हा एवढं झालं भाऊ आता तेवढं
आता आहे ना बघा कसा सोयाबीन चलत आहे.
जायला पिकले
बघ ना, त्या टायमाला तर पेरीत नव्हता, दुसऱ्याचा ट्रॅक्टर मळ्यात जाऊन द्यायना. हा होय, आता जर नसतं पेरला आम्ही तर आता कसा हा हसतोय. दुसऱ्या सोयाबीन आला असेल तो सोयाबीन रान पडीक दिसला असतं. बाबा दरवर्षी पेरीत जाय, कसा का ना ह्यो मेघराजा आला ना काळ्या चोन होऊन जातं कसं का ना.
जाऊ दे पोरा हो, कशाला त्याला लाजिता आता. झालंय ना पेरणी, आलंय ना आता पिकून, बरं झालं, जाऊ दे. काय गरीब आहे, ऐकत आहे, सांगितलं ऐकत आहे ते.
अण्णा तुम्ही लय त्याची बाजू नका घेऊ, त्याला तेच लागत आहे. गरीब गायन पोटात पाय, नुसतं तोंडवर दाखायचं गरीब आणि आतून बरोबर जे करायचं ते करतो. असं तर जे आलाय यो काय शामराव.
डेपुटी वहिनी नाही काय घरात?
हाय ना का रे?
अहो भांड्याचा आवाज आहे ना म्हणून म्हणलं चहा पाणी ठेवला का काय.
कसा आहे बघा.
चहा प्यायचा म्हण ना. आणि तिला सांगितलं आवाज येऊन सांगितलं लगेच ठेवला असता. ऐकलं का? ए ज्योती, अरे 4-5 कप चहा ठेव, त्या अण्णा ते आणलेत जालू श्याम आबा.
डेपुटी एक जास्त सांगा मला थोडं जास्त.
बरं जास्त कर एक.
बुरबुर गाराटलाय ते.
गाराटला गाराटला.
पावसा चहा प्यावा वाटतो चांगला.
लवकरच गार व्हायला लागले.
नाही याला चहा आवड आहे जरा थोडं.
एक कप जास्त द्या त्याला.
आणि हे एकमेकाची डोळे झाली, कोणाकोणी झाली. अरे मी तुमच्या तालमीतला आहे.
लय आरामी होतो.
डेपुटी बाकी डेपुटी.
ए आलं आणलेलं आहे बरं का, खाली याच्यात पिशीत सकाळी बाजारात आणलेलं आलं टाक.
आलं टाकून लय भारी लागलं.
कडक कडक कडक. डेपुटी पोरी चहा मात्र कडक केला. या बुरबुरीत चहा असाच पाहिजे होता.
मस्त गोड अद्रक बिद्रक भारी झाला एकदम.
ए बरं मी काय
आता शंकर अजून म्हणू नको की एक कप पाहिजे.
ए गप आहे, अरे पुरुष आहे आपले, हे म्हातारं मी काय म्हणतो पण ऐका ना जरा, बुरबुरच आता मला वाटतं उघड्यावर कमी झाले.
तिला सांगितलं लगेच
कमी आहे आता.
हा नाही, जाऊन द्या डेपुटी.
थांबा रे उघडे काय एवढं गडबड आहे?
ना वड्याला पाणी आलं ना पुन्हा अडचण येईल.
हा वर जरा निभार झालं इथं जरी आपल्याला वाटत आहे पण ते वर जास्त झालेले आहे. हे जातो आम्ही निघतो. चले कुठे आहे जालू?
इकडं आपल्याकडे थोडं कमी होता, वरलाकडे पाऊस लय झाला, काळ काळ भंगार दिसत होता अगदी.
चालतंय चालतंय.
100% वरलाकडे पाऊस चांगला झाला असं.
हम्म, हम्म, हम्म.
ए धर गे.
उघाड आहे सगळीकडे का रे?
चप्पल नीट घाल बरं का
कोरड हा कोरड झाले आता नाही पडत भो, तू पुरुषा तू असल्या हो, मी पडत म्हणजे.
पडशील अजून.
अयो
सगळ्या नवीन बाबा.
उघड बाबा चाल. ए अरे, हे परत आलं भाऊ उघाड होत ना.
हळू हळू या, हळू हळू या. आबा आधार द्या ना.
उघाड आहे आहे चाल, चल.
हळू हळू हळू.
अरे उघाड होत आलं भाऊ परत. आज आज आपल्या मागच आहे पाऊस, काय खरं नाही भाऊ. जाऊ द्या आखाडे.
वड्याला पाणी आलं नाही म्हणजे बरं होईल बाबा.
काय बघू काय देवाला काळजी भाऊ, देवाला काळजी. आखाडे काय विचार नाही करायचा, भिजलं तर भिजलं.
अयो, टोपी टोपी कुठं राहिली गाड्या?
का भाऊ?
डेपुटीच्या घरीच राहिली वाटतं.
नाम देवाच्या घरी राहिली काय भाऊ. अयो जोरात आहे भाऊ, निभार आहे. आज हे पकडा.
त्याला म्हणलं होतं पाणी जाऊ नको, ऐकलं नाही लावलंय आतरा पोरे राहते.
नाही, उचल ते.
श्याम्या
कधी कधी लय शहाणपणा करीत राव.
आयलं श्याम्या कसं रे आलो आता रे.
हा ना राव. कधी कधी काय अंग
आयलं भाऊ
डेपुटी, मी पुढे जाऊन बघतो भो, मी पुलात अडवतो.
गुडघ्या एवढा गुडघ्या एवढं पाणी गेलं राहून लेकरू वाहून गेलं का लेकरू.
पुढं बघतो मी.
आई ग आता कसं आणणार हो हे श्याम्याचं कसं श्याम्या.
चांगला होता राव तसा तो माणूस चांगलाच होता बरं का.
ए डेपोटी, ए नामदेवा, ए नामा नामदेवा, अरे ऐक, अरे अरे ते श्यामा, अरे ते पाणी होतं त्याच्यात, ते केलं पोराने डेरी गेलं ना वाहून रे.
डेपुटी
पाण्यात.
अरे रे श्याम्या गेला ना रे ते
अरे
आम्ही गेला ना
तो आता रे.
आता कुठं कुठं?
अरे इथं वड्याला, अरे गुडघ्या इतकं पाणी ते घुसला भाऊ, याला काय
अरे मग त्याला सांगितलं कुठं डेअरिंग करायचं?
घुसला ते बाबा.
ए गेला रे श्याम्या गेला तर काय काय काय.
बरं घाबरू नका, घाबरू नका, बघू आपण बघू.
डेपुटी, मी त्या खालच्या पुलापर्यंत गेलतो, तिथं गुतला नाही, लय मोठी नळी होती त्याच्यातून निघून
हा मग
आयो रे गेला
गेला.
अरे मी तुम्हाला,
हो गेला
माझ्या मित्राची टोपी श्याम्याची.
गेला काय रे भाऊ.
अरे आलू नका, आलू नका, थांबा ना, थांबा ना, थांबा ना. अरे ऐका ना जराशी. अरे नीट सांग ना, कोणत्या पुला खाली गेलाय?
अरे तो ऐकून तो श्याम्या कशाचा भाऊ. अरे नामदेवा वड्याला पाणी होतं घुसला, त्याला वाटलं कमी पाणी, अरे लय दाब होता पाण्याला, प्रेशर बरोबर गेला रे श्याम्या वाहून. अरे नामदेवा वाहू गेलं रे ते.
थांबा थांबा थांबा, रडू नका, काहीतरी करू आपण, सापडन त्यो.
अहो डेपुटी, मी मरीत होतो यांना, मला काढायला जाऊ द्या त्याला, मी काढ असा पळून. आता माझा मित्र मला आठवण ठेवून गेला. अय श्याम्या,
बरं हे चालू चालू, रडू नको अजून, त्याला बघू ना आपण अजून. अरे हे आणि मी सांगत होतो थोडं पाऊस उघडे द्या उशिराचा, पण माझं आयुष्यभर ऐकलं नाही तुम्ही.
गेला असता ना तुम्ही भाऊन. श्याम्या
आता काय करायचं त्याच्यात? त्याच्या बायकोला जर कळालं तर ती कंगाळ पळत येईल रडत.
अयो
कुठं पाहू मी त्याला श्याम्याला.
अरे बाबा हे दरबारला मी सांगत असतो की ह्या पाण्याचा कधी दाब वाढायला सांगता येत नाही. आपल्या ते वड्याला, वरच्या वड्याला लय जण वाहून गेले.
चुकलं चुकलं भाऊ, चुकलं रे देवा.
अरे ते श्याम एक काय
अयो अरे अरे
अयो माझ्या काय श्याम्या.
अरे श्यामाचे, श्याम्या,
अरे श्यामा रे, अरे श्यामा
श्यामा,
श्यामा श्यामा श्यामा
अरे अरे गप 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 गप,
वाचलो डेपुटी मी आणला
लागलं नाही ना कुठं काही?
गप गप
नाही डेपुटी, ते खालच्या आईला एक झाड पडलं होतं म्हणून त्याला गुतलो मी.
कुठून वर निघला? हा बरं झालं वाचला बाबा. इथं आमचे पार हे झाले. हे करायला एक मिनिट, आता तुम्ही गप्पा सगळे. तू गाराटलेला आहे, त्याला जर शेकू बिकू घरी जाऊ, चहा चल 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 चल, घाबरू नको, घाबरू नका.
चला चला आज आज ये त्याला जरा शेकू
कुठं लागलं नाही ना कुठं?
नाही
घाबरले
बरं झालं बाबा, तू डेअरिंग करायची नाही राजा अशी. तू लय भारी सांगितलं मी असं करू नको जाऊ म्हणून.
काय काय
का काढलाय त्यो? अहो अर्धा पाऊन किलोमीटर जवळजवळ खाली आला ना वाटला त्यो.
वाच
ठीक आहे, ए ठीक आहे, खुर्ची आण ग, खुर्ची आण, खुर्ची आण पटकन, आण पटकन, आण पटकन.
वाच वाच लेकरू वाचलं रे देवा देवा.
आणि टॉवेल आण, टॉवेल आण. बस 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 बस, घाबरू नको, बस. आता वाचलाय तू, घाबरू नको अजिबात.
हा ना घाबरू नको आता, काही गडबडू नको भाऊ.
हा धर, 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 डोकं पुस, डोकं पुस, डोकं पुसून घे, डोकं पुसून घे, डोकं पुस, डोकं पुस.
गांगरलंय बरं का ते.
गांगारलाय तो, काढू लागला नाही ना भाऊ परत? हा अरे डेअरिंग करायची नाही ना राजा, अशी पावसा पाण्याची आहे ना डेअरिंग करायची नाही बाबा. हा पुसो पुसो चांगलं पुसो पुसो चांगलं.
किती टाइम डेपोटी, मी म्हणत होतो याला, अरे गुडघाभर पाणी, पण त्याला लय दाब आहे, गपकन वरून लोंढा येतो.
हा
श्यामा अरे ईज पाणी याच्या कवा नादी नाही लागायचं. तो डेअरिंग केवढंच पडत, तू बायकोचं कुकू बळकट म्हणून भेटला आपल्याला आज.
म्हणून वाचला त्याच्या हात चोळा.
नाही तर काय करायचं?
आणि तुला सांगू का, वर जर पाऊस झाला ना तर खाली कधी पाणी वाढत त्याचं कळत नाही आणि पाण्याचा स्पीड खालून जास्त असतो, पाय सरकतो खालून.
डेपुटी गुडघ्या पाणी होतं, मला वाटलं थोडंच आहे म्हणून म्हटलं बघ ते पाण्याने ओढलं मला
हा
नाही रे भाऊ,
डायरेक्ट.
अरे धरताना निदान साखळी करून जायचं ना भाऊ, जर डेअरिंग केली तर एकर डेअरिंग नाही करायची.
नको म्हणतोय तरी तरी उचल
हा आणि तिकडून जरा लोड कमी आहे ना खडका खडका साईडनी, पण शक्यतो मी म्हणतो करायचंच नाही असं. ए ज्योती, ए चहा ठेव का दोन चार कप पटकन, चहा ठेव पटकन, चहा ठेव.
पाण्याच्या आणि त्या वीज आणि इस्कुरे भाऊ एकावर नाही वाटत जायचं. आता ध्यान ठेव, ध्यान ठेव, वाचलाय तू, देवाची कृपा भाऊ.
हे पुस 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 चांगलं, पुस पुस चांगलं.
पाहायला गेला असतं मी कुणाकडे पाहिलं असतं जाम्या.
जाऊ दे आता.
वाचला भाऊ.
बर बर गप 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 गप. आता वाचला ना तो, त्याला नको रडायला आलो, गप बस.
हो.
अरे ते उडी मारीत असा टाकली होती तिने उडी मध्ये, यांनी धरला
हा, यांनी धरलं मला.
बरं झालं नाही आता तू झाले.
नाही तर अक्षरशः ना तुम्ही दोघं बी गेले असते.
अयो
येडे काय.
चहा सांगितलं डेपुटी.
हा चहा सांगितलंय.
हा याला
तू एक काम कर, माझे कपडे घालून घे, चल कपडे बदलून घे, कार झाले सगळे.
नाही डेपुटी, आता घरी गेलो का बदलेन कपडे.
नामदेवा, आम्ही आता आहे ना डायरेक्ट मोठ्या फुलावून जातो.
तुम्ही आता चौघ बी गप बसा बरं का, अजिबात मोठा फुलं लहान फुल करायचं नाही. काही एक दिवस तुम्ही मला जड नाही तर आज इथं राहायचं, जेवण खावण करायचं, सकाळच्या बाहेर जायचं. वर जर पाऊस झाला असला तर पुलाला, मोठ्या पुलाला सगळं पाणी वाढतं. ही तुमची डेअरिंग कोणत्या भावात गेली असती मला सांगा? आज घरी रडरड चालू झाली असती, अख्ख्या गावामध्ये शोककळा पोहोचली असती. ही आपली थोडी डेअरिंग आहे ना, आणि थोडं आपलं हे साऱ्या ज्याला मागं पडतं. लक्ष देणार तुम्ही म्हातारे माणसं आहेत, तुम्ही जाणकार आहेत ना, तुम्ही सांगायचं ना पाणी केव्हा अचानक वाढल ते.
सांगितलं होतं त्याला.
अरे भाऊ, आपल्या जीवाशी खेळायचं नाही. हे पागणी आणि पाणी याच्याशी कधीच खेळायचं नाही. कधी माणसाला संकटात टाकी सांगता येत नाही. आणि बरं का मंडळीनो, आमची तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, आता हे पावसा पाण्याचे दिवस चालू आहेत, कोणी फिरायला जातं, कोणी नदीमध्ये डोंबायला जातं, कोणी पुलावून जातं, तर कृपया कोणीही या पाण्यात घुसण्याची डेअरिंग करू नका, कारण की पाण्याचा अंदाज येत नाही. वर पाऊस झालेला असतो, अचानक पाणी वाढतं आणि या पाण्यामुळं बरं कित्येक जण वाहून जातात आणि ह्या घटना घडत आहेत. तरी आता ह्या पावसाळ्यामध्ये सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपल्या कुटुंबाला तसेच आपल्या परिजनाला तसेच आपल्या मित्रांना कुठं जरी घेऊन गेले किंवा कोणत्या पॉईंटवर पावसाळ्यात घेऊन गेले तरी तिथून दूर राहा, पाण्याच्या ओघामध्ये घुसू नका आणि आपल्या कुटुंबाला मित्रांना संकटात टाकू नका. ही आमची dedhamalच्या वतीनं तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आपली काळजी घ्या आणि आपल्या परिजनांची बी काळजी घ्या. धन्यवाद.